श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पौष महिना तर चालू झालाच आहे आणि पौष महिन्यातला आज पहिला रविवार आहे आणि दर रविवारी आपल्याला पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाचं व्रत हे करायचं असतं. काही भागामध्ये दर रविवारी पौष महिन्यात सूर्यनारायणाचं व्रत करतात, तर काही ठिकाणी रथसप्तमीचे जे सात दिवस असतात ना, ते सात दिवसाचं व्रत करतात. आता तुमच्यात कोणत्या प्रकारे व्रत करतात त्यावरून आपल्याला ही पूजाविधी करायची असते. बघा, सूर्यनारायणचं व्रत कसं करावं, पूजाविधी कशी करावी, उद्यापन नियम याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. पौष महिन्यामध्ये यावर्षी एकूण चार रविवार आले आहेत. ज एकवीस डिसेंबर, अठ्ठावीस डिसेंबर, चार जानेवारी आणि अकरा जानेवारी या चार तारखा आपल्याला चार रविवारी हे आले आहेत. आता हे व्रत कसं करायचं बघा, ज्यांना पौष महिन्यातील दर रविवारी हे सूर्यनारायणचं व्रत करायचं आहे त्यांनी सकाळी लवकर उठायचं असतं. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठणं जेणेकरून चांगलं असतं, कारण आपल्याला सूर्यपूजेचा आणि सूर्यदर्शनाचा लाभ हा घेता येईल. सूर्य उगवण्याच्या आतच का उठायचं, तर याच्या मागंसुद्धा काही कारण हे सांगितलं असतं. हे व्रत करत असताना आपल्याला सूर्य उगवल्यानंतर काही कामं हे करायचे नसतात. बघा, सूर्य उगवण्यापूर्वी आपली आंघोळ झालेली असावी, केस विंचरलेले असावे. बघा, पहिले तुमची आजी आई म्हणायची की रविवारी केस विंचरू नये, परंतु आता जमान्यानुसार केस आता आपण ते परंपरा लुप्त पावले आहे. परंतु तुम्हाला आठवतच असेल, आपली आजी नेहमी म्हणायची की दर रविवारी तू केस विचरत जाऊ नको, आणि ते सुद्धा बघा हे नियम पाळतात. त्यामुळे ही कामं सूर्य उगवल्यानंतर करायचे नसतात. म्हणून सूर्य उगवायच्या अगोदर आपल्याला केस धुवून हे विंचरायचे असतात, कारण हे व्रत करत असताना दर रविवारी आपल्याला सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं असतं, म्हणजे काय अर्घ द्यायचं असतं. आणि जेव्हा सूर्य उगवत असतो आधी अगदी त्याच वेळेला आपल्याला अर्घ द्यायचं असतं. सूर्य उगवला की तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामुळे त्यामध्ये हळद, काळे तीळ असतील तर काळे तीळ टाका, पांढरे तीळ, गूळ हे साहित्य टाकून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचं असतं. आणि अर्घ देताना ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम खगाय नमः म्हणजे सूर्याचा कुठलाही मंत्र तुम्ही इथं म्हणू शकता. आणि हे अर्घ आपण देतो ना, ते पाणी कोणीही ओलांडायचं नसतं किंवा कोणाच्या पाया ते पडू देऊ नका. अशा तऱ्हेनं आपल्याला सूर्याला अर्घ द्या. सूर्यपूजा झाल्यानंतर लगेचच तुळशीची पूजा करून घ्यायची असते. रविवारी तुळशीला पाणी घालणं आणि स्पर्श करणं हे धर्मशास्त्रानुसार वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता केवळ तिच्या मुळाशी एक चमचाभर गाईचं दूध तुळशीला तुम्हाला अर्पण करायचं असतं. तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला काही हरकत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दु तुळशीला दूरवरूनच आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. स्त्रियांनी आपल्या स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. या दिवशी तुळशीला वाण म्हणून ऊस, गाजरं, गूळ, खोबरं, बोरं हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. अगदी हे शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक रविवारी तिळगुळ वाहिले तरी चालेल. तुळशीला एखादी तरी प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता, नसेल तर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची आहे आणि मग तुळशीला नमस्कार करायचा आहे. नंतर आपण करत असलेल्या या सूर्यनारायणाची व्रताची एक साधी सोपी पूजा आपल्याला प्रत्येक रविवारी मांडायची आहे. पूजा मांडणी बघा काय करायचं, अंगणात असेल तर शक्य असेल तर, किंवा तुम्ही गॅलरीत गच्चीवर देवासमोरही मांडू शकता. सूर्यप्रकाशामध्ये सूर्याच्या कोवळ्या किरणामध्ये ही पूजा आपल्याला करायची असते. पण सगळ्यात महत्त्वाचं, पूजा करताना आपलं तोंड हे पूर्वेला होईल अशा पद्धतीनं पूजा मांडणी करावी. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर लाल कपडा अंथरायचा. अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही पूजा संपन्न करायची असते, म्हणून सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मूर्ती असेल तर मूर्ती, नसेल तर गणप आपल्याला सुपारी घ्यायची, कारण इथं आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती अगोदर स्थापन करायची आहे. त्यांना स्नान घाला, थोडे तांदूळ ठेवून त्यांच्यासमोरच आपल्याला त्यांची प्रतिष्ठापना झाली की मग आपल्याला त्या पाटाच्या मधोमध सूर्यनारायणाची रांगोळी काढून घ्यायची, म्हणजे प्रतिमा काढून घ्यायची. सूर्यदेवांना देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्या. तुम्हाला बघा आपण आता ह्या स्क्रीनवर कसा फोटो टाकलाय त्या प्रकारे तुम्ही ह्या मूर्तीची पूजासुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या डाव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या हाताला सूर्यदेवाच्या शेजारी गोपपद्म किंवा गायीचे पावले काढायचे असतात, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू काढून घ्यायचं आहे. उजव्या साईडला म्हणजेच तुम्हाला रानूबाई काढायची आहे, त्यांना सुद्धा हळदी कुंकू काढून घ्यायचं आहे. घाल नंतर आपल्याला गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तर दाखवायचा आहे. मुख्य काय आहे का तर या पाटावर आपल्याला सूर्यदेव काढायचा आहे. सूर्यदेव काढल्यानंतर रानूबाई काढायची, मग गोपद्म म्हणजेच गायीची पावलं काढावी. बाकी गणपतीची मूर्ती तुम्हाला पूजायची असेल पूजा, नाही तर तुम्ही देवाला त्यांची पूजा केली तरी काही हरकत नाही. आपण जे सूर्यनारायण आणि बाकीच्या गोष्टी रांगोळीने काढल्या तर कथेमध्ये असं सांगितलं आहे की आपण सूर्यनारायण हे लाल चंदनाने किंवा हळदी कुंकवाने देखील काढू शकता. आणि सहा पदरी लाल पिवळा धागा, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतो ना, त्याला सहा गाठी देऊन तो धागा सूर्यदेवाच्या प्रतिमेला अर्पण केला जातो, असे सुद्धा कथेमध्ये सांगितले असेल. तर तुमच्याकडे कलावा असेल तर तुम्ही हे करा, नसेल तर काय नाही. सूर्यनारायणला आपल्याला कापसाचे जे वस्त्र असतं ना, ते वस्त्राला आपण सहा गाठी बांधून ते कापसाचे वस्त्रसुद्धा तुम्ही इथं वाहू शकता. त्यानंतर पानाचा विडा ठेवा, दोन पानं, त्याच्यावर सुपारी, बदाम, हळकुंड, आपल्या खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आणि त्यांचीसुद्धा पूजा करायचा आहे. या व्रतामध्ये करडईच्या फुलाला अतिशय मान आहे. म्हणजेच आदित्य रानूबाईचे जे काही व्रत आहे त्यामध्ये सूर्यनारायण असतील किंवा गोपद्म असतील, आदित्य रानूबाई असतील, त्यांच्यावर करडईचं फूल व्हावं असं म्हटलं जातं. बघा, आदित्य रानूबाईची कथा तुम्ही ऐकलीच असेल, ती रविवारची कथा आहे. मकर संक्रांतीला जे ववसायचं सामान आहे ना, ते ववसायचं सामान ना ते पूजेमध्ये आपल्याला ठेवायचं असतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचा नैवेद्य ठेवायचा तो म्हणजे मूगडाळ, तांदूळ व एक वांगं, या गोष्टीला खूप मान आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व एका एका वाटीत तुम्हाला हे सर्व गोष्टी ठेवून घ्यायच्या आहेत.
नंतर काय, पूजा झाल्यानंतर आपल्याला शेवटी धूप लावायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. आता संध्याकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर म्हणजे अगदी तीन चारला देखील तुम्ही ही पूजा करू शकता. आता पूजा परत कशी करायची ते पाहूया. प्रथम हात जोडून गायत्री मंत्र म्हणायचा, त्यानंतर सूर्याची बारा नावं म्हणायची आहेत. तर दोन्ही हात जोडले तर सूर्याची बारा नावे तुम्हाला माहीत असतील. ओम मित्राय नम, ओम रवय नम, ओम सूर्याय नम, ओम भानवे नम, ओम खगाय नम, ओम पुष्पाय नम, ओम हिरण्यगर्भाय नम, ओम मरीची नम, ओम आदित्याय नम, ओम सावित्री नम, ओम अर्काय नम, ओम ओम भास्कराय नम. अशा पद्धतीने ही नावं आपल्याला बोलायची आहे. धूपदीप ओवाळून आदित्य रानूबाईची कथा आपल्याला इथं वाचायची. पूजा केल्यानंतर नकळत झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागावी. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी खिचडी आणि खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पूजेमध्ये तांदूळ, डाळ व वांगं ठेवलं असेल त्याची खिचडी भात बनवायची आणि त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आणि मग उपवास सोडायचा आहे. उपवासामध्ये दुसरे पदार्थ खायचे नाही. समजा तुम्हाला वांगं आवडत नसेल तर तुम्ही पूजेमध्ये वांगं नाही ठेवलं तरी चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला याचा खिचडी भात बनवायचा नसेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. नंतर आपला दुसरा पदार्थ खायचा नाही. हा उपवास तुम्हाला सूर्यास्त होण्याच्या अगोदर सोडायचा असतो, त्यानंतर सोडायचा नसतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं हा उपवास तुम्ही दुपारी सोडला तरीही काही हरकत नाही. आदित्य रानूबाईचं व्रत मुख ह्याच्यामध्ये हे नियम सांगितले आहेत की पौष महिन्याच्या रविवारी हे नियम पाळायचे असतात. ज्यांनी व्रत धरले आहे त्यांच्यासाठी हे नियम आहेत. पहिला नियम म्हणजे दिवसभर फक्त फळे खावीत. तेल, मीठ आणि मिरची पूर्णपणे वर्ज्य आहे. चहा घेताना त्यात अद्रक टाकू नये किंवा त्याऐवजी दूध प्यावे. बिना अद्रकचा चहा तुम्ही इथं घेऊ शकता. दुसरा नियम म्हणजे उपवास सूर्यास्तापूर्वी सोडायचा आहे. सूर्यास्त झाल्यानंतर काही खाऊ नये, पण तुम्ही उपवासाचे पदार्थ जसे फळ तुम्ही केले असेल तर ते खाऊ शकता. या व्रतामध्ये दिवसा झोपू नये आणि ब्रह्मचार्य पाळावे. घरात मांसाहार करू नये. तसेच या दिवशी कापणं, कुटणं किंवा शिवणकाम करणे टाळावे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा प्रवास असल्यास उपवास करावा. पूजा नाही केली तरीही चालेल, त्यामुळं काही फरक पडत नाही. थोडक्यात काय तर सूर्य उगवण्याच्या अगोदर केस विंचरावे, दिवसभर केस विंचरू नये, तसेच दिवसा झोपू नये. सूर्य अस्ताच्या अगोदर म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर हा उपवास सोडायचा आहे. या गोष्टीचं तुम्ही पालन नक्कीच करा. तर आता उद्यापन ह्या पूजेचं कसं करायचं बघा. आपण दर रविवारी पूजा मांडलेली असते, मात्र ती पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी सोमवारी अंघोळीनंतर उचलायची असते. पूजेतील फळं आणि गुळ खोबऱ्याचा प्रसाद म्हणून तुम्ही ते वाटू शकता. विड्याची पानं तुम्ही दर रविवारी नवीन आणायची. विड्याचं साहित्य, कापसाचं वस्त्र हे आहे ना, ते तुम्ही पुन्हा वापरलं तरी चांगलं. हे रांगोळी काढलेले फुलं आहेत ना, ते एखाद्या झाडाखाली तुम्ही विसर्जित करू शकता. उद्यापन शेवटच्या रविवारी तिळगुळाचे पदार्थ, डाळ किंवा तांदूळ गोरगरिबांना दान करावेत. एखाद्या सुवासिनीला किंवा जोडप्याला घरी जेवायला बोलवून त्यांचा मानसन्मान करा.
सुवासिनीची ओटी भरावी. बघा, अगदी एखाद्या सुवासिनीला बोलून तिची ओटी भरली, तिला दूध एखादं फळ खायला दिलं तरी देखील चालू शकतं. पिता कश्यप आणि माता आदिती यांचे पुत्र असणारे सूर्यदेव हे सर्वात तेजस्वी तारा आहे. त्यांच्याप्रमाणेच अलौकिक तेज आपल्याला प्राप्त व्हावं, आपला भाग्योदय व्हावा, सौभाग्य प्राप्ती व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, उत्तम आरोग्य लाभावं आणि आपल्याद्वारे आत्मविश्वास जागृत व्हावा यासाठी या महिन्यामध्ये दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत केलं जातं. ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी हे व्रत करू शकता. अशी ही साधी आणि सोपी पूजा आहे. दर रविवारपासून ज्यांना कोणाला सूर्यनारायणाचं हे रविवारचं व्रत करायचं आहे त्यांनी हे व्रत करू शकता. सोपी पूजा मांडणी आणि सोपं उद्यापन आहे, त्यामुळे ही जे पूजा मांडणी करण्याचा प्रयत्न करा आणि रविवारचं व्रत धरण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.